तर हा जो प्रकरण आहे तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी श्री अनंता मधुकरराव देशमुख यांनी पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे येऊन तक्रार दिली की त्यांचे जे साडू आहे नामे पंकज उत्तमराव देशमुख यांनी बुऱ्हाणपूर वायळा रोडवरील त्यांच्या शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या प्रकरणी एडी क्रमांक एकवीस ऑब्लिक पंचवीस असं दाखल केलं होतं. त्या अनुषंगाने आपण तिथले घटनास्थळ पंचनामा असेल, इन्क्वेस्ट पंचनामा हे सर्व केलेले आहे. तसेच त्यांच्या नातेवाईकांच्या मागणीनुसार आपण तीन डॉक्टरांच्या समूहाने मिळून आपण त्याचं त्यांचं पोस्टमॉर्टम देखील अकोला शासकीय रुग्णालय इथे आपण त्यांचा पोस्टमॉर्टम केलेला आहे. पोस्टमॉर्टममध्ये स्पष्टपणे डॉक्टरांनी लिहिलेलं आहे की जे काही मृत्यू झालेला आहे death due to asphyxia due to hanging असा त्यांनी अभिप्राय स्पष्टपणे दिलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी बरेच त्यानंतर संशय उपस्थित केले होते. त्या अनुषंगाने हा तपास आधी जळगाव जामोद यांच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी करत होते. त्यानंतर मलकापूरचे जे डी वाय एस पी आहेत श्री सुधीर पाटील यांच्याकडे तो तपास देण्यात आला. त्या तपासांतर्गत आम्ही सखोल असा तपास केलेला आहे. आतापर्यंत किमान एकोणचाळीस असे आपण जे साक्षीदार आहेत त्यांची तपासणी केलेली आहे. तसं त्यासोबतच सी डी आर असेल, सर्वांचे सी डी आर असेल, डम डाटा असेल, C C T V footages असेल, इतर तांत्रिक गोष्टींनीही आपण सर्व गोष्टींनी आपण त्यांचा तपास केलेला आहे. त्या अनुषंगाने वेळोवेळी माननीय श्री निलेश तांबे सर असतील, जे पोलीस अधीक्षक बुलढाणा आहे, तसेच यातले तपासी अधि अधिकारी श्री सुधीर पाटील यांनीही श्रीमती सुनीता देशमुख यांची वेळोवेळी शंका निरसन केलेलं आहे. त्यांना वेळोवेळी तपासाची जी काही प्रगती आहे त्याबद्दलही अहवाल त्यांना दिलेला आहे, त्यांना सांगितलेलं आहे. तर आत्तापर्यंतच्या तपासावरनं असंच निष्कर्ष निघत आहे आत्तापर्यंतच्या तपासावरनं की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा घातपात असं निष्पन्न होत नाही. तरी जे काही शंका त्यांनी उपस्थित केल्या होत्या त्या सर्व बाजूनी आम्ही परत एकदा सर्व शंकाचं निरसन, सर्व शंकांचं परत एकदा तपासणी करून शेवटचा अहवाल जे असतो फायनल रिपोर्ट आम्ही तात्काळ सादर करू, जे आपल्या अवलोकनासाठी उपस्थित असेल. धन्यवाद.
आणखी कोण तपास करणार आहे? ज्या शंका त्यांनी उपस्थित केल्या त्यावर परत एकदा चौकशी होणार आहे, कोण करणार आहे?
हो, नाही, तेच अधिकारी सर्व मिळून आम्ही हे तपास करणार आहोत. सर्व बाजूनी सर्व अधिकारी ते तपास करतील, त्याची शहानिशा करतील आणि फायनल रिपोर्ट लवकरच आपल्यासमोर उपस्थित होईल. धन्यवाद.
काही लोकांची नावं त्यांच्या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलेली आहेत.
नाही, आता तपास शेवटच्या शेवटच्या टप्प्यात आहे.
काही पोलीस कर्मचारी देखील त्यामध्ये आहेत.
तर मी आपल्याला विनंती करतो कोणत्याही अफवांवर किंवा अशा कोणत्याही गोष्टींवर विश्वास ठेवू नका. थोडा वेळ काढा, नक्कीच तुम्हाला जो काही फेअर रिपोर्ट असेल आपल्यासमोर असेल आणि तो आपल्या अवलोकनासाठी पण आपल्याला उपलब्ध असेल. धन्यवाद.